बेवारस घबाड आणि एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या समर्थकाचं नाव हे मात्र जोडलं गेलं. मित्र हो नमस्कार. उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली आणि नवं सरकार उदयाला आलं. त्याला अनैतिक नैतिक जे काही कुणी जे ते आपल्या पद्धतीनं म्हणत राहिलं. या सरकारबरोबरच खोके खोक खोक खोके या शब्दाला एक विशेष महत्व प्राप्त झालं. म्हणजे पन्नास खोके, समद ओके, खोकेबाज वगैरे वगैरे काही काही. खोकेबाज सरकार म्हणून त्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असणाऱ्या सरकारला हिणवण्यात आलं. आजही तेच म्हटलं जातं. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून फुटण्यासाठी प्रत्येकानं पन्नास खोकी दिल्याचा आरोप झाला. आता बघा, हा आरोप किती खरा किती खोटा हे बाजूला ठेवू, पण त्यानंतरही या खोक्यांनी एकनाथ शिंदे यांचा पिच्छा काही सोडलेला नाही. जिथं जिथं खोकी सापडतात, नोटाचं मोठं घबाड सापडतं, तिथं तिथं एकनाथ शिंदे यांच्या समर्थकाचं नाव पुढे येतं. आता हे धुळ्याचं ताजं प्रकरण बघा. विश्रामगृहाच्या खोलीमध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये सापडले. उद्धव ठाकरे सेनेचे नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी मोठ्या कौशल्यानं हे भांडं फोडलं. या प्रकरणामध्ये एकनाथ शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांचं नाव आलं. त्यांच्या स्वीय सहाय्यकाला निलंबितही केलं गेलं. त्यामुळं एकनाथ शिंदे गट आणि खोकेबाजी याची पुन्हा चर्चा होऊ लागली. आता बघा, आपण थोडं मागं जाऊया. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला एकनाथ शिंदे नाशिकला गेले होते. त्यावेळी त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये एकोणीस बॅगा होत्या, त्यामध्ये पंधरा कोटी रुपये होते असा आरोप शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी केलेला होता. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत देवळाली मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे गटाच्या राजश्री अहिरराव या उमेदवार होत्या. त्यावेळी नाशिकच्या हॉटेल रेडिसन मधल्या कक्ष क्रमांक सातशे सहा मध्ये एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाचं घबाड सापडलं. निवडणूक आयोगाकडे तक्रार केली तेव्हा भरारी पथकानं येऊन हे घबाड जप्त केलं. ही कारवाई झाली तेव्हा मंत्रालयातील एक अधिकारी आणि शिंदे गटाच्या उमेदवार अहिरराव यांच्या भगिनी घटनास्थळी आढळून ही आलेल्या होत्या. एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती असलेले ठाण्याचे जयंत साठे या सामान्य कार्यकर्त्याकडे एवढी मोठी रक्कम होती. इन्कम टॅक्स विभागाने ही रक्कम ताब्यात घेतली, पण आता नंतर पुढं काय झालं त्याचं ते मात्र बाहेर आलं नाही. येत नसतात अशा गोष्टी. आता धुळ्यातल्या प्रकरणी मंत्रालयातील कर्मचारी किशोर पाटील याला लगेच निलंबित करून टाकलं बघा, पण रेडिसन हॉटेलमधील कारवाईमध्ये मंत्रालयातील अधिकाऱ्यावर कारवाई झाली नाही का? उत्तर मिळत नाही.
विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान कोट्यावधीच्या नोटा घेऊन निघालेली एक कार बघा पुण्याजवळ पकडली. खूप चर्चा झाली होती तिची. ही गाडी नोटांनी भरून मुंबईहून सांगोल्याकडे निघाली होती. आता या प्रकरणात सुद्धा एकनाथ शिंदे गटाचे सांगोल्याचे त्यावेळचे आमदार शहाजीबापू पाटील यांचं नाव पुढे आलं. या नोटाशी आपला काडीचाही संबंध नाही हेही शहाजीबापू पाटील यांनी सांगून टाकलं. पण पुढे या प्रकरणाचं काय झालं ते अजूनही गुलदस्त्यात आहे. कुठं निघाल्या होत्या, कुणाच्या नोटा होत्या, कुठून आणल्या होत्या, कोणाला द्यायच्या होत्या, सगळं काही गुलदस्त्यात. आणखी सुद्धा अशी काही छोटी मोठी प्रकरणं अशी बरीच चर्चेत आली आणि चर्चेतून बाजूला सुद्धा गेली. बेवारस घबाड आणि एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या समर्थकाचं नाव हे मात्र जोडलं गेलं. आता याला योगायोग म्हणायचं की आणखी काही म्हणायचं ते तुम्हीच ठरवा. पण जिथं जिथं असं कोट्यावधीचं घबाड सापडलं तिथं तिथं एकनाथ शिंदे गटाच्या कोणत्या ना कोणत्या नेत्याशी याचा संबंध जोडला गेला. खोक्यांचा विषय पुन्हा पुन्हा ताजा ताजा होत राहिला. आता हा योगायोग म्हणायचं की आणखी काही, आता हे मात्र तुम्ही सांगा आणि जरूर सांगा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.